श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. कृपया 5 मिनिटे हा संदेश पूर्णपणे ऐकावे अशी स्वामींची आज्ञा आहे. देवाकडे तुमच्यासाठी एक संदेश आहे. अनेक महिने, अगदी वर्षानुवर्षे तुम्हाला असे वाटते की कोणीही तुमची पाठ थोपटली नाही. पण हे जाणून घ्या, देव तुमच्यासोबत आहे. तो तुमच्यावर प्रेम करतो आणि सध्या तुमच्यासोबत जे काही घडत आहे त्याची त्याला काळजी आहे. अलीकडे तुमच्यासाठी किती किती कठीण गेले हे त्याला माहीत आहे. तुम्ही सध्या काहीतरी कठीण परिस्थितीतून जात आहात. आज आणि उद्या भूतकाळ पाहणे कठीण आहे, विशेषतः जेव्हा बाहेर अंधार असतो आणि तुमच्या सर्व समस्या वादळाच्या ढगाप्रमाणे तुमच्या डोक्यावर दिसत असतात. पण त्याच्यावर विश्वास ठेवा, कारण प्रत्येक पावसानंतर सूर्यप्रकाश येतो आणि म्हणून ते तुमच्यासाठी असेल आणि आरोग्यामध्ये आणि संपत्तीमध्ये सकारात्मक बदल होईल. तुमचा स्वामींवर विश्वास असल्यास आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठरा. तुम्हाला स्वतःमध्ये असे सामर्थ्य मिळेल जे तुम्हाला शक्य आहे असे वाटत नव्हते. या आव्हानातून तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक मजबूत, उत्तम व्यक्ती बनणार आहात. काही वेळा जेव्हा तुम्हाला नकार सहन करावा लागतो, कारण देवाला तुम्ही तो मार्ग स्वीकारावा असे वाटत नाही आणि त्याच्या मनात तुमच्यासाठी काहीतरी चांगले आहे. धीर धरा, देव तुम्हाला शक्ती देईल, तो तुम्हाला पुनर्संचयित करेल. सर्वोत्तम अजून यायचे आहे. तुमच्या वाटेवर मोठे आशीर्वाद येत आहेत. तुमचा विश्वास देवावर ठेवा आणि त्याला तुमच्यासाठी सर्व काही हाताळू द्या. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला फक्त वेळ द्यावा लागेल आणि तुम्हाला मागे ठेवणाऱ्या सर्व गोष्टी सोडून द्याव्या लागतील. काळजी करू नका, तुमची सर्व स्वप्ने पूर्ण होईपर्यंत वेळ लागणार नाही. देव तुमच्यासाठी खेचून घेऊन येईल. फक्त त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि स्वतःला संपूर्णपणे त्याच्या हातात द्या, कारण त्याच्याकडे तुमच्या जीवनासाठी एक योजना आहे.
ज्याची कोणीही कल्पना करू शकत नाही. तो तुम्हाला तुमच्या सध्याच्या परिस्थितीतून वर आणेल आणि जे काही चांगले आहे ते तुम्हाला आशीर्वाद देईल. तुम्ही ते आशीर्वाद घेण्यासाठी तयार राहा. तयार असाल तर होय, मी तयार आहे असे टाईप करा. स्वतःला हार मानू देऊ नका. तो सर्वांना जीवन देतो. त्याच्यावरील विश्वास कधीही गमावू नका. हे वर्ष संपण्याआधी तुमचे आयुष्य वळण घेईल. यश आणि आशीर्वादाने नेहमी तुमच्या पाठीमागे राहून ते पूर्वीपेक्षा उजळ होईल. तुमच्या अशक्य गोष्टी शक्य करून आणण्यासाठी हा संदेश शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे हरवलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि आशाने तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल आणि तुमच्या अशक्य ही गोष्टी सहज शक्य होऊ लागतील. स्वामी म्हणतात, वेदना संपतील, अश्रू थांबतील, दरवाजे उघडतील, एक चमत्कार जवळ येत आहे. हार मानू नका. पुष्टी करण्यासाठी होय टाईप करा. त्या तणावपूर्ण परिस्थितीचा शांततापूर्ण आणि समाधानकारक अंत होत आहे. देव आर्थिक मदत पाठवत आहे. जीवन बदलणारे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या मार्गाने येत आहेत. प्रत्येकाला वृद्ध होण्याची संधी दिली जात नाही, म्हणून दुसऱ्या दिवशी जगण्यासाठी सकाळी देवाचे आभार माना आणि तुम्हाला दिवसभर मिळवून दिल्याबद्दल संध्याकाळी त्याचे आभार माना. स्वामी म्हणतात, तुम्हाला खरोखर हवे असलेले काहीतरी येत आहे. मला माहीत आहे तुला काय हवे आहे. उद्या सकाळी मी तुला एक चमत्कार दाखवणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. तुम्ही नेहमी माझ्याद्वारे आशीर्वादित असाल. माझ्यावर विश्वास असेल तर होय स्वामी माऊली, तुमच्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे असे टाईप करा. अभिनंदन, तुम्ही हा संदेश पूर्णपणे ऐकण्यात यशस्वी झाला आहात. तुमचा दुष्काळ संपला आहे. तुमच्यावर आशीर्वाद, उपचार, सकारात्मक बदल, प्रेम, नवीन संधी आणि अनुकूलता यांचा वर्षाव होणार आहे. तुमच्या सर्वात फायदेशीर प्रार्थना स्वीकारली आहे. जर तुम्ही हे ऐकले तर याचा अर्थ तुम्ही संरक्षक देवदूत तुमच्या सोबत आहे. तुम्हाला एक मोठा आशीर्वाद मिळणार आहे जो तुमचे जीवन सकारात्मक पद्धतीने बदलेल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.